अमर प्रेम, अमर प्रेम. लेखक प्रदीप लक्ष्मी सुनील रेवाडे, दिग्दर्शक अजय ओरपे, भूमिका आणि कलावंत भानू प्रताप, सचिन गोमाने, पद्मावती, माधवी जाधव, राजनंदिनी, वैष्णवी सुर्वे, प्रधानजी, सचिन शिगवण, प्रताप सेन, नितीन शिगवण, अधिराज, प्रथमेश गोमाने, भारद्वाज, सुशांत वणगे, राजनाथ, सुशील दहिवळकर, सेवक, सचिन बेहरे, रोशन गोमाने, देवेंद्र घवाळी, कल्पेश आगरे, सूरज नेवरेकर आणि गुरुनाथ शिगवण. श्री रंगदेवता आणि naman रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून श्री छत्रपती शंभूराजे संघटना दिवा शहर आयोजित एक काल्पनिक वगनाट्य, प्रेम करणाऱ्यांची एक अनोखी प्रेमकथा, प्रेम करणाऱ्यांची एक अनोखी प्रेमकथा, अमर प्रेम, अमर प्रेम.
बसा राणी, बसा प्रधानजी.
महाराज, किती करता मुलीसाठी. आज मुलगी घरी येणार म्हटल्यावर आपण फारच आनंद दिसत आहात.
राणी पद्मावती, आपण मुलीला जन्म दिला, परंतु बाप हा मुलीच्या आयुष्यात पहिला मित्र असतो. बापाचं प्रेम हे मुलगा किंवा मुलगी यांना कधीच कमी पडता कामा नये.
अगदी खरं, परंतु मुलगी शिक्षण घेऊन मायदेशी परत येत आहे आणि आता वयातही आली आहे.
आम्हाला त्याची जाणीव आहे, म्हणूनच त्यांच्यासाठी हे सुंदर नगर सोडून इतर नगरातून जो कोणी योग्य वर येतील.
परंतु
परंतु
परंतु आम्हाला चिंता वाटते.
कसली त्या चिंता कसली? आम्ही योग्य तोच निर्णय घेणार आणि आमच्या मुलीला पसंती पडेल याची खात्री आहे आम्हाला.
महाराज, आपला आपल्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे याची खात्री आहे आम्हाला, परंतु
परंतु परंतु काय काय विचारतोय आम्ही प्रधानजी?
क्षमा असावी महाराज, सुंदर नगरात गेल्या पंचवीस वर्षापासून जे काही चालू आहे ते आपण जाणत आहात. मग अशा परिस्थितीत आपण
होय महाराज, आम्ही तेच म्हणत होतो.
राणी साहेब, प्रधानजी, माझ्या मुलीचा आणि त्या गोष्टीचा काही संबंध नाही.
महाराज विसरत आहात आपण. सुंदर नगरीत जर हे कळलं तर ते आपल्याला करायला देतील?
प्रधानजी, काही झालं तरी त्याची सावली सुद्धा माझ्या मुलीच्या अंगावर पडू देणार नाही मी.
महाराज,
सुंदर नगरीच्या वाघाचा, सुंदर नगरीच्या वाघाचा, सुंदर नगरीच्या वाघाचा, सुंदर नगरीच्या वाघाचा, सुंदर नगरीच्या वाघाचा,
सुंदर नगरातील तमाम माझ्या जनतेला सांगण्यात आनंद होत आहे की आपल्या सर्वांचे लाडके आमचे सुपुत्र राजकुमार अधिराज शिक्षण संपून परत येत आहेत.
राजकुमार अधिराज यांचा, राजकुमार अधिराज यांचा, राजकुमार अधिराज यांचा.
राजकुमार आले की आपल्या सर्वांच्या श्रेयसासाठी सज्ज असतील. एकदा का आले एखादी सुंदर बघून वधू बघून त्यांचं लग्न मोठ्या थाटामाटात लावून देऊ.
खरंच बंधू, राजकुमार येतात ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. परंतु
परंतु परंतु काय
महाराज, हे होणे शक्य नाही. पंचवीस वर्ष ज्या गोष्टी झाल्याच नाहीत त्या आता तरी होऊ शकतील कशावरून?
का नाही होणार? त्याचा इथे काय संबंध?
महाराज, गेल्या पंचवीस वर्षात एक विवाह झाला नाही याचं मूळ कारण आपणास माहीत असूनही आपण आनंदाचा डोंगर चढू नका.
याच गोष्टीची चिंता वाटत आहे आम्हाला.
महाराज, आपल्याला काही ना काही पर्याय जरूर सापडेल, परंतु राजकुमारचं स्वागत मात्र मोठ्या थाटामाटात झालं पाहिजे.
हो हो, राजकुमार अधिराज यांचं स्वागत मोठ्या थाटामाटात झालं पाहिजे, परंतु सुंदर नगरामध्ये जे चालू आहे त्यांना बिलकुल कळता कामा नये.
हो नदीच्या किनारी दरी खोऱ्यामध्ये वसले आई माझे सुंदर गाव, हो नदीच्या किनारी दरी खोऱ्यामध्ये वसले बाई माझे सुंदर गाव. हो ओढ या दिनाची किती मी पहावी, वाटे सदा नगरीत परतून जा. हो नदीच्या किनारी.
हो नदीच्या किनारी दरी खोऱ्यामध्ये वसले बाई माझ सुंदर गाव. हो नदीच्या किनारी दरी खोऱ्यामध्ये वसले बाई माझ सुंदर गाव. हो ओढ या दिनाची किती मी पहावी, वाटे सदा नगरीत परतून जाऊ. हो ओढ या दिनाची.
कोण आहात आपण? समोर बघून चालावं.
हाच प्रश्न मी तुम्हाला विचारू शकतो नाही का?
आपण इथे कुठे? आपण इथे कुठे?
मी आलो या सुंदर नगरामध्ये माझ्या आई वडिलांकडे.
मी आहे या सुंदर नगरात माझ्या आई वडिलांकडे.
महाराज, राजकुमारी नंदिनी आल्या
काय
आणि त्या थेट आपल्या महालातच येत आहेत.
काय, राजकुमारी नंदिनी आल्या? राणी साहेब, चला घाई करा, औक्षणाची तयारी करा.
महाराज, तयारी तर कधीच केली आहे.
मातोश्री, प्रणाम मातोश्री.
औक्षवंत व्हा.
प्रणाम पिताश्री.
औक्षवंत व्हा.
पिताश्री, मातोश्री, कसे आहात आपण?
आपण सुखी तर आम्ही सुखी.
आम्ही आता हे सुंदर नगर सोडून कुठेच जाणार नाही.
जावं लागेल ते आम्हाला सोडून.
राजकुमार, काय अभद्र बोलताय आपण?
का म्हणून दादाश्री?
कारण कारण तुमचा विवाह झाल्यावर जावंच लागेल ना.
थट्टा करताय का आमची? आधी तुमचं लग्न मोठे आहात आमच्यापेक्षा.
तरी तुम्हाला प्रथम प्रथम विवाह करावा लागेल, कारण पिताश्रींनी तुम्हाला वर शोधण्यास सुरुवात केली आहे.
असो, विवाह केला तरी आम्ही तुमच्या सोबत या सुंदर नगरात तुमची सेवा करत राहणार.
ते शक्य नाही, ते कधीच शक्य नाही.
काय झालं? हे दादाश्री असे रागात का चिडून निघून गेले?
काही नाही राजनंदिनी, आपण विषय सोडा. चला आपण प्रथम स्नान करून जेवून घ्या, प्रवासात दमला असाल.
नाही मातोश्री, दादाश्री असे विनाकारण चिडून जाणार नाही. यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल आणि ते आम्हाला कळलं पाहिजे.
वेळ आली की नक्की सांगू.
आज आम्ही आमच्या कर्तृत्वातून मोकळे होत आहोत, कारण राजकुमार अधिराज यांच्या सुंदर नगराची जबाबदारी सोपवत आहोत.
क्षमा असावी पिताश्री, आम्ही तर आत्ता इथे आलो आहोत. आम्हाला आधी आपल्या माणसांना समजून तर घेऊ द्या.
अधिराज, आता आपण सुज्ञान आहात, त्यामुळे ही जबाबदारी प्रामाणिकपणे निभवाल असे मला पूर्णपणे खात्री आहे.
ठीक आहे, मी ही जबाबदारी स्वीकारण्यास तयार आहे, परंतु मला हे सांगू शकता की गेल्या पंचवीस वर्षामध्ये जे काही विवाह सोहळा का झालेला नाही?
अधिराज, वेळ येईल तेव्हा आपणास या बाबतीचा खुलासा करण्यात येईल.
अधिराज, आपण प्रथम सुंदर नगराची माहिती करून घ्या, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपोआप मिळेल.
परंतु पिताश्री,
परंतु बंधू राजनाथ, आपण अधिराजाला सुंदर नगराची माहिती करून द्याल अशी अपेक्षा बाळगतो.
ठीक आहे महाराज, चला राजकुमार.
चला.
हे काय, इथेही योगायोगच म्हणावा.
योगायोग नाही, पण कदाचित आपण समोरासमोर येणं ही एक कदाचित काहीतरी जादूयोग.
असूही शकतं, कारण आमचे बाबा आमच्यासाठी योग्य वर शोधून आमचा विवाह करण्याच्या प्रयत्नात आहेत.
मग तुमचं मत काय आहे?
आम्ही सांगून टाकलंय, विवाह करीन तर या सुंदर नगरात एका हुशार आणि जनतेचा सांभाळ करणाऱ्या राजकुमारासोबतच.
मग तसा राजकुमार या सुंदर नगरीमध्ये सापडला का?
हो.
आणि त्याने होकार दिला तुम्हाला?
नाही, आधी प्रथम त्यांना विचारू तर द्या. तो राजकुमार आपणच आहात.
काय? आम्ही? ते शक्य नाही. आम्ही तुमचा स्वीकार करू शकत नाही.
का? मी तर तुमच्यावर मनापासून प्रेम केलाय. या सुंदर नगरात आल्यापासून आमच्यासाठी योग्य वर शोधताना आमच्या नजरेसमोर आपण आलात.
तुम्हाला कदाचित माहीत नसेल, गेल्या पंचवीस वर्षामध्ये या एकही विवाह सोहळा झालेला नाही. तुमच्या जातीतील मुला मुलींसोबत प्रेम करणंच काय, विवाह करणं सुद्धा लांब राहिलं.
पण या सगळ्यात माझा काय दोष? मी तर तुमच्यावर मनापासून प्रेम केलंय.
हो, मलाही तुम्ही आवडता, पण मग सुंदर नगरीतील जातीभेदामुळे या सुंदर नगरीच्या दोन्ही विभागात गेली पंचवीस वर्ष एकही विवाह झालेला नाही. असं असताना आपल्याला कोण परवानगी देईल?
होईल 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 पोरांनो, होईल. तुमच्या दोघांचा विवाह होईल आणि तुमच्या दोघांच्या एकत्र येण्यामुळे कदाचित हे सुंदर नगर एकत्र येईल.
बाबा, आपण कोण?
मी या सुंदर नगरात राहणारा एक अनाथ, या जातपातीच्या विळख्यात अडकून संपुष्ट झालेला माणूस. मी या गावात राहत नाही.
बाबा, तुम्ही सांगू शकता का की गेल्या पंचवीस वर्षात विवाह का झाला नाही?
या या सगळ्या वादाला तुमच्या दोघांचे बाप कारणीभूत आहेत. त्या दोघांच्या वैयक्तिक वादामुळे सुंदर नगरला हे दिवस पाहावे लागले.
म्हणजे?
म्हणजे तुमच्या जातीतील मुलीने आमच्या जातीतील मुलीशी ल पळून लग्न केले, म्हणून या या दोघांमध्ये वाद झाला आणि दोन्हीकडे लढाई होऊन कितीतरी घर बेघर झाली आणि आणि त्यात कितीतरी माणसं मृत्युमुखी पडली. त्यात तुझा तुझा काका पृथ्वीराज आणि तुझी आत्या सौदामिनी, त्या दोघांना या लोकांनी जिवंत जाळून मारले.
राजनंदिनी, राजनंदिनी, राजनंदिनी उठा.
त्या त्या दिवसापासून
राजनंदिनी, राजनंदिनी,
त्या
राजनंदिनी उठा, उठा.
त्या दिवसापासून आजपर्यंत एकही विवाह होऊ शकला नाही.
राजनंदिनी, राजनंदिनी, राजनंदिनी उठा. राजनंदिनी, सेवको पाणी. राजनंदिनी, उठा उठा उठा. आपण ठीक आहात ना?
हो राजकुमार.
जातीपातीच्या युद्धात स्वतःला सिद्ध करू शकतेस राजनंदिनी.
राजकुमार, या सुंदर नगरात आपल्या प्रेमाने तारुण्याने भरलेल्या फुलाला रोपट्याला जर पुढे येणार असतील तर आपण दोघं मिळून या सुंदर नगरातील विषारी पानमुळा उपटून काढू.
खरंच अभिमान वाटतो राजनंदिनी तुझा. मी तुझं प्रेम स्वीकार करतो आणि हे सुंदर नगर पुन्हा एकत्र येण्यासाठी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्या सोबत राहीन.
पिताश्री, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देऊ शकता का?
बेशक विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देऊ राजनंदिनी.
गेल्या पंचवीस वर्षात एकही विवाह झाला नाही का?
राजनंदिनी, या प्रश्नाचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत आणि मागण्याचा प्रयत्नही करू नका.
राजनंदिनी, हे काय वेड्यासारखे प्रश्न विचारते आहेस?
महाराज, शेवटी घडायचं तेच झालं. कधीतरी हे माहीत पडणारच होतं, पण ते आता सांगण्यास टाळू नका.
प्रधानजी, आमच्या घरच्या विषयात नाही पडला तर बरं होईल, आपण निघू शकता.
असा किती लोकांना गप्पा करणार आहात महाराज?
राजनंदिनी, आपण वडिलांशी बोलत आहात याचा विचार करावा.
आम्ही पूर्णपणे होशमध्ये राहूनच बोलत आहोत.
मग आज तुम्हाला का प्रश्न पडला? पंचवीस वर्षात जे झालं नाही त्याच्याशी तुम्हाला काय? तुम्ही राजघराण्यातील राजकुमारी आहात. तुमच्यासाठी परकीय राज्यातील राजकुमार शोधण्यात आला आहे. त्याच्याकडे पिढ्यान पिढ्या न संपणारी संपत्ती, हत्ती, घोडे आणि नोकर चाकर आहेत तुमच्या सेवेसाठी. याचा तुम्ही विचार करावा असं आम्हाला वाटतं.
मला राजशाहीचा मोह नाही तर सुखाचे दोन घास, मेहनत आणि जम जनसन्मानाचा विचार करणारा राजकुमार हवा आहे. तुमच्या अहंकारामुळे या सुंदर नगरातील असे कितीतरी मुलं मुली स्वतःचा संसार थाटू शकले नाही आणि हा नियम मी मोडायचा का? तर मी श्रीमंत श्रीमंत गरीब करता करता हे विसरलात पिताश्री, तुमची मुलगी वयात येणार आहे.
राजकुमारी, आम्हाला अकलेच्या गोष्टी शिकवू नका. आम्ही तुमच्यासाठी योग्य तो वर शोधलाय आणि त्याच्याशी तुम्हाला विवाह करावाच लागेल.
तर काय ठरलंय? विवाह करीन तर सुंदर नगरातील एका हुशार आणि जिगरबाज राजकुमारासोबतच.
हे शक्य नाही,
आणि हो, माझं एका राजाच्या महाराजांच्या मुलावर म्हणजेच अधिराजवर माझं प्रेम आहे आणि विवाह करीन तर त्याच्याशीच.
हे शक्य नाही. ते होण्याआधी त्याला शोधून संपून टाकू आपण. राजसेवक, जा, सुंदर नगर हाणून पाडा ज्याने या राजघराण्यातील मुलीवर नजर टाकण्याचा प्रयत्न केलाय. राजकुमारी, आम्ही सांगतो त्या मुलाशी विवाह झाला नाही ना तर अख्खा सुंदर नगर पेटवून देऊ आम्ही.
मुलीच्या परिवाराने हे धाडस केलं आहे, त्याला संपवून टाका.
बाबा, या सगळ्यामध्ये जनतेला नाहक त्रास होतोय हे कळत का नाही तुम्हाला?
तुला काय माहित आहे काय झालं पंचवीस वर्षापूर्वी?
जे काय झालं असेल त्यामध्ये या सुंदर नगरीतील जनतेचा काय संबंध?
बस बस अधिराज, बस. आता यापुढे एकही शब्द काढू नका. माझ्या बहिणीचे ठरलेलं लग्न म्हणून ती पळून गेली. ना घराण्याचा विचार केला, ना जातीचा, ना समाज काय म्हणेल याचा विचार केला.
दादाश्री, सांभाळा स्वतःला.
मग आपल्याच नगरातील युवा युवतीचा विवाह सोहळा का झालेला नाही?
पंचवीस वर्षापूर्वी जे माझ्या बहिणीने केलं झालं, माझ्या बहिणीबरोबर झालं, ते इतर कोणाबरोबरही होता का नये?
दादाश्री, अधिराजचं प्रेम दुसऱ्या तिसऱ्या कुणावर नसून सुंदर पंचवीस वर्षापूर्वी सुंदर राण्याची दोन तुकडे केले त्या भानुप्रतापच्या मुलीसोबत आहे.
हो बाबा हो, माझं तिच्यावर प्रेम आहे.
सेवक हो, राजकुमार अधिराज यांना आता कैद करा. ते बाहेर कुठेही जाता कामा नये.
होय महाराज. बाबा समजून घ्या ना, माझं म्हणणं काय आहे ते तरी समजून घ्या.
भारद्वाज, राजकुमार अधिराज यांना कैद करून ठेवा. यापुढे बाहेर कुठेही जाता कामा नये. त्या भानुप्रतापने पुन्हा आजीला भडकावला आहे. सोडणार नाही एकेकाला, सोडू नका.
शेवटी तुझ्या पोराने जात दाखवली.
काय करतायत?
पिताश्री, पिताश्री, संपलं सगळं. राजनंदिनी पळून गेल्या यांच्या मुलासंग.
दादा, दादा, संपलं सगळं संपलं. अधिराज राजकुमार सोबत पळून गेले. पण
पण पण काय?
आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु दोघांनीही
दोघांनी महिलाच्या कड्यावरून उड्या घेतल्या.
काय? राजकुमार अधिराज, अधिराज!
राजनंदिनी, राजनंदिनी,
जे जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वतःच्या हाताने भंग केलं, भंग केलं.
दोन दोन अहंकारी माणसाच्या गर्वानं अख्खा सुंदर नगर संपवायला निघाला होता. स्वतःच्या स्वार्थासाठी रक्ताची होळी केली आणि स्वतःच्या रक्त रक्ताची होळी केली आणि अरे त्या तर मुलांनी स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हे तर सुंदर नगरचे झालेले दोन तुकडे एकत्र होण्यासाठी प्रेम केलं होतं. अरे जातीभेदाच्या वणव्यात अजून किती वणवे पेटवणार?
काय तो करतोय? काय करतोय तो?
अरे त्या तर मुलांनी सुंदर नगर एकत्र व्हावं यासाठी प्रेम केलं.
हा, तो काय करतोय काय?
राजनंदिनी, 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 राजनंदिनी,
या दोघांनी युवक युवतीला न्याय मिळण्यासाठी अमर अमर प्रेम अमर प्रेम केला होता.
राजनंदिनी, राजनंदिनी. मी माझ्या स्वतःच्या अहंकारामुळे मी माझ्या मुलांवर कधी वेळ येईल असं वाटलं नव्हतं.
मी माझ्या स्वतःच्या हाताने हे सगळं केलं.
भानुप्रताप, राजनाथ, मला माफ करा. जातपातीच्या राजकारणामुळे मी पंचवीस वर्षापूर्वी ही चूक केली नसती तर आज ही वेळ माझ्या मुलांवर आली नसती. या मुलांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आज वचन देतो सुंदर नगराला. या मुलांना सर्व पाशातून मोकळं करून या सुंदर नगराचं नाव आजपासून प्रेमनगर म्हणून संबोधलं जाईल. प्रेमनगर, प्रेमनगर, प्रेमनगर.
होय भानू.